उदोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. आता चैत्र नवरात्र हे सुरू झालेले आहे गुढीपाडव्यापासून तर पौर्णिमेपर्यंत आपण देवी आईची कशी सेवा करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. हे जे नवरात्र असता, अश्विन नवरात्र असेल तेव्हा देवी आई विश्राम करत असतील, पण हे जे चैत्र नवरात्र आहे तेव्हा देवी आई जागी असते. ह्या चैत्र नवरात्रीमध्ये खूप जण मग दुर्गा सप्तशती वाचणार, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचणार. मग देवी आईची ह्या दिवसामध्ये कोणती सेवा करायची? तुम्ही साधी आणि सोपी सेवा करू शकता. सगळ्यात प्रथम आपल्या देवघरामध्ये देवी आईचा जो टाक असेल, कोणाच्या घरामध्ये टाक नसेल तर टाक करून घ्या, कारण की आपल्या देवघरामध्ये देवीचा टाक, खंडोबाचा टाक हा महत्वाचा आहे. देवीचा टाक, खंडोबाचा टाक महत्वाचा आहे, त्याला तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्ही रोज पौर्णिमेपर्यंत देवी आईला गजरा वाहू शकता, कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन कसं करायचं? श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र हे म्हणून कुंकुमार्चन देवी आईला करू शकता. तुम्ही देवी आईला तुमच्या घरी कुमारिका पूजन करू शकता. ह्या काळामध्ये ज्यांना अश्विन नवरात्रामध्ये नाही जमलं त्यांनी ह्या काळामध्ये देवी आईला कुमारिका पूजन करू शकता. आपल्या घरी कुमारिका बोलवायची, तिचं पाद्यपूजन करायचं. रोज बोलवा, असं काही नाही एकच दिवस बोलवायची गरज आहे, रोज बोलवा. पौर्णिमेपर्यंत तुम्ही रोज बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही. एक कुमारिका बोलवायची, तिचं पाद्यपूजन करायचं, तिला काही गोड दोळ असेल ते द्या. सवाष्णीला तुम्ही बांगड्या देऊ शकता, कुमारिकेला ड्रेस देऊ शकता, सवाष्णीला गजरा देऊ शकता. ह्या झाल्या सेवा. ह्या दिवसामध्ये तुम्ही रोज आपल्या घरी देवीची आरती म्हणू शकता. दुर्गे दुर्गड भारी तुझीवन संसारी, देवीची आरती तुम्ही रोज म्हणू शकता. म्हणजे चैत्र प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत तुम्ही रोज आपल्या घरी आरती करू शकता. महाराजांची आरती करायची, कोणत्या आरती करायच्या? महाराजांची आरती करा आणि एक देवीची आरती करा. दुर्गे दुर्गड भारी देवीची आरती रोज करा, सकाळ संध्याकाळ करा. सकाळ संध्याकाळ नाही जमलं एक वेळ तरी सकाळी करा. या काळामध्ये दुर्गा सप्तशती कशी वाचायची, खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न असतात. दुर्गा सप्तशती वाचन करताना, कारण की चैत्र महिन्यामध्ये हे जे चैत्र महिना आहे, गुढीपाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत या काळामध्ये केलेले कोणतेही अनुष्ठान त्याचं फळ तुम्हाला खूप छान प्रकारे भेटत असतं. दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही रोज 2-2 अध्याय वाचा, पण कोणाला दुर्गा सप्तशतीचे 11 पाठ असेल, 21 पाठ असेल, 14 पाठ असेल, 108 पाठ असेल, ते करायचे असेल तर कसे करायचे? दुर्गा सप्तशती तुम्ही संस्कृतमध्ये वाचू शकता, मराठीमध्ये वाचू शकता. दुर्गा सप्तशती वाचन करताना सगळ्यात अगोदर हिंदू संस्कृतीप्रमाणे जी सेवेकरी ताई असेल, पुरुष असेल, सेवेकरी ताईंनी दोन्ही हातामध्ये बांगड्या असेल, हिंदू संस्कृतीमध्ये साडी प्युअर आपली जी साडी आहे, आपले जे वस्त्र अलंकार सगळे पाहिजे. तुम्ही गाऊनवर दुर्गा सप्तशती वाचू नका, खूप जण वाचतात, गाऊनवर वाचू नका. ड्रेसवर मुली असेल ड्रेसवर ठीक आहे, पण माता भगिनी जे असेल तुम्ही साडीवर वाचा. आपली हिंदू संस्कृती आपणच जपा. खूप जण मला कॉल आला होता एक दोन जणांचा की दादा आम्ही गुरुचरित्र गाऊनवर वाचतो, तसं करू नका, चुकीचं करू नका. तर तुम्ही साडी असेल साडी वेअर करा आपली हिंदू संस्कृतीप्रमाणे छान, आणि हातामध्ये बांगड्या असेल, ह्या गोष्टी करायच्या. परत दुर्गा सप्तशती वाचताना ह्या गोष्टी करा. दुर्गा सप्तशती वाचताना आपलं संरक्षण आपल्या जवळ ठेवा. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही. कोणाच्या घरी दुर्गा सप्तशती वाचायला जाऊ नका, त्यांच्या घरातले दोष आपल्या अंगावर घेऊ नका. खूप जणांना सवय, आता चैत्र नवरात्र चालू झाली, मग याच्या घरी 14 पाठ करा, त्याच्या घरी 14 पाठ करा, मग त्यांच्या घरी कोणी नॉनव्हेज खातं, कोणी पाळत नाही, 4 दिवसाच कोणी पाळत नाही, हा त्रास असतो. म्हणून कोणाच्या घरी सेवा न करता आपलं घर पहिले शुद्ध करा. आपल्या घरामध्ये काही दोष असेल, वास्तुदोष असेल, ते पहिले शुद्ध करा, मग दुसऱ्यांचं बघा, पण शक्यतो जाऊच नका. दुर्गा सप्तशती जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आसन ठेवा, पाठ ठेवा, पोथीचं पूजन करा. दिवा हा आपला चालू पाहिजे, दिवा असेल, धूप असेल, हा आपला चालू पाहिजे. एक वेळ ठरवून घ्या, दुर्गा सप्तशती ही वाचन ही सकाळच्या वेळेमध्येच करा. खूप जण म्हणणार दादा मग आम्ही दुपारी करायचं का, रात्री करायचं का? कसं असतं, एक प्रत्येक गोष्टीला एक नियम असतो. संक्षिप्त गुरुचरित्र असेल, गुरुचरित्र पारायण असेल, गुरुचरित्र पारायण शक्यतो करून सकाळी वाचायचं. 12 ते 12:30 दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी येत असता, म्हणून या वेळेमध्ये कोणतीही सेवा करायची नाही. मग दुर्गा सप्तशती पण तुम्ही जेवण करून खाऊन पिऊन दुर्गा सप्तशती वाचू नका. ज्यांना आजार पण आहे, ज्यांना गोळ्या चालू आहे, बीपी शुगर, त्यांच्या माफ आहे. पण जे चांगले आहे त्यांनी खाऊन पिऊन दुर्गा सप्तशती वाचू नका. दुर्गा सप्तशती कमीत कमी दुपारी 12 वाजेच्या अगोदर वाचून घ्यावी, किंवा जे काही उपास कोणी उपास करत असेल, काही करत असेल, त्यांनी संध्याकाळच्या वेळेस वाचू शकता.
दुर्गा सप्तशती जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आपल्याकडे संरक्षण पाहिजे. संरक्षण म्हणजे काय? तुम्ही पिवळ्या मोहरी घ्यायच्या, महाराजांची रक्षा, त्याच्यावर काल भैरवाष्टक म्हणा, वल्गा सुक्त म्हणा, आणि हे सगळं म्हटल्यानंतर त्याची जी रक्षा आहे, पिवळ्या मोहरी आणि रक्षा महाराजांची, ती पुडीमध्ये बांधा आणि आपल्या जवळ ठेवा. आसन हे आपलं पाहिजे, जपमाळ ही आपली पाहिजे, पोथी ही आपली पाहिजे. एक आसन एक टाइम त्याप्रमाणे दुर्गा सप्तशती वाचायची. दुर्गा सप्तशती वाचन करताना खूप जण म्हणणार, दादा वाचन करताना आम्हाला तहान लागते, पिलं तर पाणी पिलं तर चालेल का? उन्हाळा आहे आता. 100% चालतं. पाण्याची बॉटल ठेवा, पाणी ठेवा, पाणी तुम्ही पिऊ शकता, मध्ये मध्ये पाणी पिऊ शकता, उन्हाळा आहे आता. त्याच्याबरोबर दुर्गा सप्तशती आता संकल्प कसा करायचा? हातामध्ये पाणी घ्या, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं. हे सगळं केल्यानंतर तुम्ही किती वाचणार आहे? 14 पाठ, 11 पाठ, 108, 51 पाठ. हे सगळं केल्यानंतर पाणी सोडून द्यायचं. दुर्गा सप्तशती जेव्हा आपण 14 पाठ करतो किंवा संकल्पित पाठ करतो तेव्हा कोणतेही वाचायचं, कितीही पाठ करायचे असेल तुम्हाला, संकल्पित सेवा करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट 1 ते 13 अध्याय वाचायचे, बाकी वाचायची गरज नाही. हे लक्षात घ्या. खूप जण कमेंट करता म्हणून मी सांगतो आपल्याला, 1 ते 13 अध्याय वाचायचे, बाकी दुसरं वाचायची गरज नाही. संकल्पित सेवेमध्ये काही गरज नाही बाकी दुसरं वाचायची. पहिला अध्याय चालू करून द्यायचा. सगळ्यात पहिले नवार्ण मंत्राची एक माळ घ्या, महाराजांची एक माळ, नवार्ण मंत्र एक माळ, आणि नंतर 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचायचे. असे तुम्ही 14 पाठ, 21 पाठ, 51 पाठ, 108 पाठ तुम्ही करू शकता, असं करू शकता. खूप जण म्हणतात मग दादा बाकीचं वाचायचं का? नाही, काहीही गरज नाही बाकी वाचायची. जेव्हा आपण संकल्पित सेवा करतो तेव्हा फक्त एवढ्याच गोष्टी वाचते. 1 ते 13 अध्याय वाचा, खूप झालं. आता ह्या पद्धतीने वाचायचं. वाचताना नुसते बोट फिरवायचे नाही, वाचताना बोट फिरवायचे नाही, डोळ्याने वाचायचं नाही. दुर्गा सप्तशती ही मोठ्याने वाचण्याची गोष्ट आहे. दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र, गुरुचरित्र, नवनाथ पारायण, भागवत पारायण, हे सगळ्या गोष्टी आहेत त्या मोठ्याने वाचायच्या, मनातल्या मनात वाचायच्या नाही, नुसते बोट फिरवायचे नाही. हे तर ह्या पद्धतीने मोठ्याने वाचायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही. दुर्गा सप्तशती डायरेक्ट आपण वाचू शकता. नंतर ज्यांना रोज दोन दोन दुर्गा सप्तशती ज्याप्रमाणे तुम्ही जे पाठ आहे ते पाठ करू शकता, एका दिवसात 2 पाठ करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त खाऊन पिऊन दुर्गा सप्तशती वाचू नका.
आता माता भगिनी पण वाचू शकता, पुरुष सेवेकरी पण वाचू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. नवार्णव मंत्र, आता ज्यांना दुर्गा सप्तशती वाचणं नाही जमत त्यांनी नवार्णव मंत्राचं अनुष्ठान करायचं. गुढीपाडव्यापासून तर पौर्णिमेपर्यंत नवार्णव मंत्राचं जास्त तुम्ही जप करा. जेवढं जास्त जप करणार तेवढी तुमची सेवा जास्त होणार. नवार्णव मंत्र म्हणा, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल ते वाचू शकता, श्री सूक्त वाचू शकता. आणि जेव्हा दुर्गा सप्तशती तुम्ही जेव्हा वाचणार तेव्हा ती पोथी वाचन झाल्यावर पोथी ठेवून द्यायची. रोज आरती करायची, सकाळ संध्याकाळ रोज आरती करा. ज्यांच्या घरामध्ये जर देवीचा टाक नसेल तर त्यांनी त्यांच्या कुलदेवतेचा फोटो आणून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. कुलदेवतेचा फोटो आणा, कुलदेवतेच्या फोटोला तुम्ही गजरा वाहू शकता, लवंग वाहू शकता, याप्रमाणे करू शकता. आपल्या घरामध्ये पाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत रोज तिळाचं तेल, ज्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असेल, ज्या घरामध्ये पैसा खूप येतो पण टिकत नाही, ज्या घरामध्ये आजारपण असेल त्यांनी तिळाचं तेल हे कमीत कमी चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र याच्यामध्ये तिळाचं तेल तुम्ही लावलं पाहिजे घरामध्ये. तिळाचं तेलाने काय होतं, आपले जे घरामधली एनर्जी असेल निगेटिव्ह ती तीळ तीळ करून हळूहळू करून संपत असते. म्हणून तिळाचं तेल आपल्या देवघरामध्ये कसं असतं, आपण तेल वापरतो स्वयंपाकाला पण तेच तेल, खूप जण तसेच करतात, स्वयंपाकाला तेच तेल, देवाला वापरायला तेच तेल, खरकटं तेल वापरायचं नाही कधी. देवाला सेपरेट तेल आणा. आपण कसं सेपरेट ताट घेतो, सेपरेट जेवतो, तसं देवासाठी सेपरेट तेल आणा, तिळाचं तेल आणा, चांगलं असतं. तुम्ही या पौर्णिमेपर्यंत तरी कमीत कमी पौर्णिमेपर्यंत तरी तिळाचा तेलाचा वापर करा आणि त्याचा वापर केल्यानंतर तुम्हाला कसा फरक येतो ते मला अवश्य सांगा. खूप ताकद आहे. 2 टाइम आरती करायची, नवार्ण मंत्र जास्त म्हणा, दुर्गा सप्तशती मनापासून करा. दुर्गा सप्तशती तुम्ही मराठी वाचा, संस्कृत वाचा, पण संस्कृत वाचताना कोणत्यातरी छान ब्राह्मणाकडून तुम्ही संध्या घ्या आणि नंतर तुम्ही वाचा. ते पण खूप छान आहे, संस्कृत पण छान आहे. मराठी पण वाचा, मराठी पण आपण करू शकता. आपण रोज रात्री 9:30 वाजता रामरक्षा स्तोत्र आपण 11 वेळा घेणार आहोत पौर्णिमेपर्यंत. रामरक्षा स्तोत्र असेल ते रामनवमीपर्यंत घेऊ आणि सिद्धकुंजिका स्तोत्र, नवार्णव मंत्र, देवींचे 108 नावं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पौर्णिमेपर्यंत घेणार आहोत YouTube channel Shriketan कुलकर्णीवर. ज्यांना नाही जमलं त्यांनी रात्री करू शकता. आणि जर कधी सुट्टी असेल काही असेल तर आपण सामूहिक दुर्गा सप्तशतीची पाठ घेऊ शकतो. सामूहिक मध्ये खूप त्याची एनर्जी खूप आहे. आता आपण जे म्हटलं की दुसऱ्यांच्या घरी पाठ वाचायला जायचं का, हा खूप जणांचा प्रश्न असतो. माझं वैयक्तिक प्रांजल मत आहे की दुसऱ्यांच्या घरी <clears throat> पाठ वाचायला जाऊ नये. का बरं नाही जायचं? तुम्ही संरक्षण घेतल्याशिवाय पाठ वाचू नका. संरक्षण म्हणजे काय? पिवळ्या मोरी महाराजांची रक्षा पुडी करून आपल्या जवळ ठेवा. कधी पण वाचताना वाचन झाल्यानंतर पुडी ठेवून द्यायची चांगल्या ठिकाणी आणि वाचायचं.
कधीही दुसऱ्यांच्या घरी जर वाचायला गेलं, दुसऱ्यांच्या घरामध्ये दोष असतात, ते दोष आपल्याला लागतात, म्हणून दुसऱ्यांच्या घरामध्ये वाचायला जाऊ नका. या काळामध्ये परान्न घेणं टाळा. कोणाच्या घरचं पाणी पण पिऊ नका. काळे वस्त्र घालू नका. मन स्थिर ठेवा. नवार्णव मात्र जास्त म्हणा आणि आपल्या जवळच्या देवी आईच्या मंदिरामध्ये जा. म्हणजे मी जे राहतो छत्रपती संभाजीनगर, त्याच्यामध्ये रेणुका माता मंदिर आहे यन्नाईचं, हरसूलची देवी आहे, कर्णपुरा आहे, ह्या देवीच्या मंदिरामध्ये जावं. ज्यांना नवरात्रीमध्ये नाही सेवा करता आली त्यांनी ह्या काळामध्ये जास्तीत जास्त सेवा करा. देवी आई जागृत असते. तुम्ही काय सेवा करता ही देवी आई बघत असते. म्हणून दुर्गा सप्तशतीचे जास्तीत जास्त पाठ करा. केलेली सेवेची नोंद ठेवा. नुसती सेवा करायची म्हणून सेवा करू नका. या पद्धतीने तुम्ही सेवा करा. तुमच्या मनामधले जे ताण असेल, मनातली भीती असेल, ती भीती दूर करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.